नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार तालुक्यामध्ये असणारा भुईकोट किल्ला. आता या भुईकोट किल्ल्याचा इतिहास आहे की अगदी नवव्या दहाव्या शतकामध्ये हा किल्ला बांधला आणि सुरुवातीला की कृष्ण तिसरा या राजानं हा किल्ला बांधला, पण नंतरच्या काळामध्ये अनेक मुघल सत्ताधीश या किल्ल्यावरती आपलं साम्राज्य निर्माण केले. आता या किल्ल्याचा जर परिसर आपण बघितला तर अगदी पंधरा एकर असेल, सत्तावीस एकर असेल असं इथले लोक सांगतात. आणि या किल्ल्याचं एक वैशिष्ट्य आहे की चारी बाजूनं पाणी आहे, पाण्यानं वेढलेला किल्ला आहे. हा किल्ला पाहिला की आपल्याला मुरुड जंजिरा किल्ला आठवतो. आणि मग असाच भुईकोट किल्ला लातूर जिल्ह्यामध्ये औसा तालुक्यामध्ये औसाला सुद्धा दिसून येतो. आणि मग या किल्ल्याचं जर स्वरूप बघितलं, थोडीशी पडझड झाली आहे, पण खऱ्या अर्थाने की इथली तोफ असेल, त्या काळामध्ये बांधलेले किंवा या म्हणजे त्या काळामध्ये बांधलेले जे काही सागाच्या लाकडाचे इथलं माळवत असेल, तर हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि मग इथल्या भिंती असतील, लाल काही भिंती लाल विटाच्या बांधलेल्या आहेत, त्या भिंतीला अजून डंक सुद्धा नाही. आणि मग अनेक वर्षापासून हा किल्ला दिमाखात उभा आहे, याची पडझड खूप झाली आहे. आणि मग देशाचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार याची डागडुजी करतंय, पण हा किल्ला किती जरी डागडुजी केली तरी पूर्ण न होणाऱ्यापैकी आहे. आमचे सगळे विद्यार्थी आम्ही हा किल्ला पाहण्यासाठी येत आलोय. आपण सुद्धा हा किल्ला की भुईकोट किल्ला कंधारचा अवश्य या. पुन्हा एकदा सर्वांना की या किल्ल्याचं जे वैभव आहे हे थोडासा आमचा विद्यार्थी दाखवतोय. आणि हा किल्ला बघा किती देखणा आहे. आणि मग अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब युट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.